मुंबई महानगराच्या वाढत्या गतीला पूरक ठरणारं शहर आणि आता ठाण्याच्या विकासाच्या वाटचालीत आणखी एक भव्य पाऊल उचललं जात आहे. बुलेट ट्रेनच्या ठाणे स्थानकाभोवती तब्बल तेराशे एकरच्या विस्तीर्ण परिसरात मुंबईतील बीकेसीच्या धर्तीवर नवं आणि अत्याधुनिक बिझनेस हब उभारलं जाणार आहे. हे केंद्र ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली आणि पनवेल या चारही महानगरांना विकासाच्या नव्या क्षितिजाशी जोडणार आहे. या प्रकल्पासाठी ठाणे महापालिकेला नोडल एजन्सी म्हणून निवडण्यात आलं असून जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी म्हणजेच जायकाच्या सहकार्याने हे बिझनेस हब बीकेसी पेक्षाही एक पाऊल पुढे जाणार आहे. त्यामुळे ठाणे जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बिझनेस हब म्हणून झळकणार आहे. या प्रकल्पासाठी ठाणे आणि केडीएमसी हद्दीतील दातिवली, म्हातार्डी, बेतवडे, आगासन, आयरे, कोपर, भोपर, नांदिवली, पंचानंद आणि काटई या दहा गावांचा समावेश करण्यात आलाय. या सर्व परिसरातील एकूण तेराशे एकर इतकी जमीन संपादित करून या स्वप्नवत प्रकल्पाची रूपरेषा आखण्यात आली आहे. ठाणे महापालिकेने भूसंपादनासाठी जाहिरात प्रसिद्ध केली असून या माध्यमातून ठाणे जिल्ह्याचा विकास एका नव्या उंचीवर जाणार आहे. या प्रकल्पात वाहतूक नियोजनासाठी तेरा वेगळ्या आणि नाविन्यपूर्ण उपाययोजना तयार करण्यात आल्या आहेत. भविष्यात गर्दी, वाहतूक व्यवस्थापन आणि शाश्वत शहरी नियोजन लक्षात घेऊन या योजना आखल्या गेल्या आहेत. निरजे ग्रोथ सेंटर, ऐरोली काटई मार्ग आणि कल्याण तळोजा मेट्रो लाईन या सर्व नव्या व्यवसाय जिल्ह्याच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील. याशिवाय सिडकोच्या खारघर येथील प्रस्तावित कॉर्पोरेट पार्कशी हे बिझनेस हब जोडण्यात येणार आहे. त्यामुळे या संपूर्ण पट्ट्यात एक अखंड व्यावसायिक नेटवर्क निर्माण होईल. तज्ज्ञांच्या मते या बिझनेस हबच्या उभारणीमुळे ठाणे शहराला मिळेल अर्थकारणाची नवी दिशा, रोजगाराच्या असंख्य संधी आणि आधुनिक भारताच्या शहरी विकासाचं एक नवं प्रतीक. The police news bureau, Thane.